श्री gurucharitra अध्याय पंधरावा मराठी भावार्थ. श्री गुरूंचा महिमा प्रकट झाला, त्यामुळे अनेक लोक त्यांच्या भजनी लागले. आपल्या कामना पूर्ण व्हाव्यात म्हणून त्यांच्या दर्शनास येऊ लागले. त्यात चांगले वाईट धूर्त सगळेच गुरुपाशी येत होते. सारेच शिष्य होऊ पाहत होते. नाना जातीचे लोक येऊन वरदाने मागतील म्हणून श्री गुरु गुप्त रूपाने राहिले. स्वतः परमेश्वर भक्ती पाहून योग्यतेप्रमाणे वर देतो, म्हणूनच श्री गुरु तेथे गुप्त रूपाने राहिले. सर्व शिष्यांना त्यांनी एकत्र बोलावले व तीर्थयात्रेस जाण्यास सांगितले. सर्व तीर्थे करून तुम्ही श्रीशैल्य येथे मला भेटावे असे सांगितले. तेव्हा श्रीगुरूंना शिष्य म्हणाले, तुमच्या दर्शनाने आम्हाला तीर्थयात्रा घडतात. श्री गुरूंच्या चरणापाशी सर्व तीर्थे असतात असे वेदांमध्ये व शास्त्रांमध्येही सांगितले आहे. तरी श्री गुरु त्यांच्या सूचना देऊ लागले. तुम्ही संन्यासी आहात, पाच दिवसांपेक्षा जास्त वेळ एका ठिकाणी राहू नये. संन्यास घेतल्यावर माणसाने सर्व तीर्थे पाहावीत, मग एका स्थानी स्थिर चित्त करून राहावे, हेही शास्त्रात सांगितले आहे. असे सांगून त्यांनी भारतातील सर्व तीर्थक्षेत्रांची व नद्यांची महती सविस्तर समजावून सांगितली. आमचे विशेष सांगणे असे आहे की तुम्ही धर्मांचे आचरण जास्तीत जास्त करावे, मग आम्हाजवळ यावे. बहुधान्य नाम संवत्सर आले की आम्ही श्रीशैल्य क्षेत्री येऊ, तेथे तुम्ही सर्व शिष्यांनी आम्हाला भेटावे, असा सर्व शिष्यांना श्रीगुरूंनी उपदेश केला. तेव्हा सर्व शिष्य त्यांच्या पाया पडू लागले आणि म्हणाले, तुमचे वाक्य आम्हाला परिसासारखे आहे. जो गुरु आज्ञा पाळत नाही तो यमपुरीत अखंड नरकयातना भोगतो. तेव्हा आम्ही श्रद्धापूर्वक सर्व तीर्थे करून येतो. शिष्यांचे बोलणे ऐकून श्री गुरूंनी त्या सर्वांना समान रीतीने उद्देशून प्रथम काशी क्षेत्री जाऊन गंगेची सेवा करावी व तेथून यात्रेस सुरुवात करावी असे सांगितले. नंतर श्री नृसिंह सरस्वती वैजनाथ येथे गुप्तपणे राहू लागले. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.